निवडणुकीत जनतेचा सजग निर्णय गरजेचा. माजी नगरसेवकांच्या कामगिरीचा हिशोब मागा, सुजाण नागरिकांचे मत. गावोगावी निवडणुकांची चाहूल लागल्याने पुन्हा एकदा राजकारण रंगात आले आहे. गेल्या काही वर्षांत भागाचा कानाकोपरा न पाहिलेले अनेक माजी नगरसेवक व नवे इच्छुक आता मतदारांशी संवाद साधत आहेत. अशावेळी नागरिकांसमोर सुवर्ण संधी उभी आहे. यापूर्वी निवडून दिलेल्या नगरसेवकांनी कोणती कामे केली, ती पूर्णत्वास गेली का, की केवळ आश्वासनांपुरतीच राहिली, याचा हिशोब घेणं आवश्यक आहे. जागृत मतदारांनी केवळ गप्पा, घोषणांना प्रभावित न होता मागील कामगिरीची लिस्ट मागावी आणि नेत्यांनी दिलेली उत्तरे आठवून ठेवावीत. कारण निवडून आल्यानंतर लुडबुडणारे माजी नगरसेवक वा भावी उमेदवार पुन्हा तोंडी लावायला येतात. अशावेळी जर जाब विचारला नाही तर जनता फसवणुकीच्या चक्रात अडकण्याची शक्यता वाढते. आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खातं या म्हणीप्रमाणे परिस्थिती होऊ नये यासाठी सजगतेने मतदान करणे हा उपाय आहे. रोजच्या अडचणींना तोडगा काढणारा, कार्यशील व क्रियाशील तसेच सामान्य गरिबीतून वर आलेला, खऱ्या अर्थाने प्रामाणिक व जनतेच्या हिताचा उमेदवार निवडणे हीच खरी वेळ आहे, असे सुजाण नागरिकांचे मत आहे. तर अशा जबाबदार निर्णयानेच लोकशाही मजबूत होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.